नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या बातमीपत्रामध्ये, एपिसोडमध्ये पाकिस्तानात अंतर्गत बंडाळी, भारताच्या कूटनीतीचा परिणाम या शीर्षकाचं बातमीपत्र आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्ताना अगदी जेरीला आलेला आहे. कारवाईपूर्वी पाकिस्तानामध्ये लष्करात मतभेद निर्माण झालेले होते. त्याच्यामुळं अनेक अधिकाऱ्यांनी, सेनापतींनी, खालच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांनी राजीनामा सत्र चालू, राजीनामे देऊन मोकळे झाले. की आम्ही भारताच्या विरोधात लढणार नाही, कारण हे पंजाबी लोकांचं वर्चस्व लष्करात आहे. हा लष्कर प्रमुख काही भांडणं काढतो आणि आम्हाला लढायला भाग पाडतो, हा मात्र स्वतः खंदकात लपून बसतो, अशी भावना झाल्यामुळं अनेक लष्करी अधिकाऱ्यांनी राजीनामे दिले होते. लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्यावर मंत्रिमंडळ नाराज आहे की लष्करामुळे त्याच्यामुळे दोन भाग पडले की या असीम मुनीरमुळेच पाकिस्तानला लढायची वेळ आली अशी भावना सामान्य पाकिस्तानी नागरिकांमध्ये सुद्धा झालेली आहे. अशी आतली एक बातमी आहे की मुनीरला हटवून त्याचा राजीनामा घ्यावा आणि दुसरा लष्कर प्रमुख नेमावा, म्हणजे थोडासा भारत शांत होईल, भारताचा राग थोडासा कमी होईल आणि लष्करातली बंडाळीसुद्धा थांबेल. कारण काय झालं की आसिम मुनीर हा मौलाना म्हणजे जातीवादी आहेत. मुस्लिम मौलाना जसे असतात त्याच्यामध्ये मदरसेमध्ये शिकलेले, धर्माचा अतिरेकी अभिमान. त्यांनी जे भाषण केलं की आम्ही हिंदू एकत्र राहूच शकत नाही, हिंदूंपेक्षा आम्ही खूप वेगळे आहोत आणि हिंदू हिंदूंना नष्ट करणं हे आमचं कर्तव्य आहे, त्याच्यामुळं तो हा pahalgamचा प्रकार घडला असं सगळ्यांचं मत आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे की त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा कोणी काहीही बोल, पंतप्रधान एक बोलतात, संरक्षण मंत्री दुसरंच बोलतात, तर परराष्ट्र मंत्री तिसरंच बोलतात. संरक्षण मंत्री म्हणतात आम्ही बदला घेऊ, आम्ही हल्ला करू आणि अणुबॉम्ब टाकू, आणि परराष्ट्र मंत्री काय म्हणतात की भारतात पुन्हा हल्ला करणार नसेल तर आम्ही शांत राहू, हे झालं गेलं विसरून जाऊ आणि पुन्हा आपण एकत्र शांततेने राहू, म्हणजे त्यांची लढायची तयारी नाही. असा सगळा सावळा गोंधळ त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये चालू आहे, लष्करात चालू आहे. आणि आसिम मुनीरला आतली तर बातमी अशी ऐकली की आसिम मुनीरला अटक करण्याची शक्यता आहे, कारण त्यांचे जे उपसेना प्रमुख आहेत ते अत्यंत नाराज आहेत. तर त्यांचं आणि शहबाज शरीफ पंतप्रधान त्यांचे पाकिस्तानचे जर यांची युती झाली तर आसिम मुनीरला हटवणं काही मला मुश्किल वाटत नाही आणि असं घडू शकतं.
दुसरं महत्त्वाचं जे आहे की पाकिस्तानची जनता जी या सरकारला, लष्कराला कंटाळलेली आहे की सीमावर्ती भागामध्ये अनेक मशिदींमध्ये मिटिंगा झाल्या. तिथं विचारलं भारताच्या विरुद्ध लढायला कोण तयार आहे, तर एकाही माणसाने हात वर केला नाही. काही मौलानांनी ते भाषण दिले की आमच्या पाकिस्तान हा मुस्लिम देश असून इथले मुसलमानापेक्षा भारतातले मुस्लिम जास्त सुखी आहेत. त्यांना भारत सरकार अन्नधान्य देत आहे, त्यांना घर देत आहे बांधून, त्यांना संडास बांधून देत आहे, त्यांना पंधराशे रुपये महिना देत आहे. शेतकरी असतील त्यांना वर्षाला बारा हजार रुपये दिले जातात. मग आमच्यापेक्षा भारतातले मुसलमान तर कधी सुखी आहेत. मग आम्हाला या पाकिस्तान सरकारची गरज नाही, अशी भावना चक्क पाकिस्तानी मौल मशिदीमध्ये बोलली जाते. म्हणजे पाकिस्तानी नागरिकच या सरकारला, लष्कराला पाठिंबा द्यायला तयार नाहीत. आता तिसरा जो महत्वाची बलोच लिबरेशन आर्मी जी आहे बलुचिस्तान, तिथं पहिल्यापासूनच पाकिस्तानच्या विरोधात वातावरण आहे की बळजबरीने पाक बलुचिस्तानला खरं जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला, पाकिस्तान झाला, तसं बलुचिस्तान करावं अशी इच्छा होती. बलुचिस्तानने भारताला विनंती केली होती की तुम्ही आम्हाला भारतामध्ये सामील करून घ्या, पण त्यावेळेस पंडित नेहरूंनी नकार दिला आणि पाकिस्तानने नंतर हल्ला करून बलुचिस्तानला बळजबरीने स्थापन केलं. तेव्हापासून बलुचिस्तानचे लोक त्रास आणि पाकिस्तानचा जवळजवळ चाळीस बेचाळीस टक्के भाग हा बलुचिस्तानचा आहे. म्हणजे तो जर सेपरेट झाला तर पाकिस्तान निम्मासुद्धा उरत नाही. तर बलुचिस्तानने काय केलं की जवळजवळ एक तृतीयांश भागावर बलुचिस्तान बलोच आर्मीने त्यांचं सत्ता प्रस्थापित केलेली आहे. तिथलं जे पाकिस्तानी लष्कर होतं त्यांना हाकलून दिलं आणि ते लोकसुद्धा त्यांच्या चौक्या सोडून जीव वाचून पळून गेलेले आहेत. म्हणजे तिथं सुद्धा अंतर्गत यादी तयार झालेली आहे. बलुचिस्तान पाकिस्तानच्या हातातून निसटून चालला आहे. पाकिस्तानचा आणखी एक भाग आहे खैबूर पख्तूनख्वा. तर खैबूर पख्तूनख्वाचं पहिलं मत आहे की बाई पाकिस्तानामध्ये राज्यकर्ते झाले, लष्करी प्रमुख झाले, नेहमी कायम पंजाबी असतात, आम्हाला संधी मिळत नाही, त्याच्यामुळे तिथले लोकही उठावाचा प्रयत्न करत आहेत. आता पाकिस्तानला एक तुर्कस्तान म्हणजे तुर्की जर सोडलं तर कोणीही मदत करायला तयार नाही. तुर्कस्तानला एक खुमखुमी आहे. कालच त्यांचं एक मोठं विमान, कार्गो विमान, ड्रोन वगैरे घेऊन त्यांच्या मदतीला पाठवलं. त्यांचे एक नेव्हीचं शिपसुद्धा कराची बंदरात दाखल झालेलं होतं. पण हे तुर्कस्तानचे ड्रोन असो नाही तर त्यांचं नेव्हीचं शिप असो, कालच्या हल्ल्यामध्ये म्हणजे पाकिस्तानचे सगळे ड्रोन, त्यांची डिफेन्स सिस्टीम ही सगळी कुचकामी निघालेली आहे. चीनने दिलेले सगळे फुकटचे आहेत. त्यांच्याकडे जे अस्त्र आहे ते नाव लावतात, अब्दाली आहे तर आमचं घोरी आहे, ही सगळी चीनने दिलेली अस्त्र आहेत. फक्त त्याच्यावर चीनचं नाव काढायचं, पाकिस्तानचं लावायचं, नवीन नाव द्यायचं. स्वतःची बुद्धी पाकिस्तानची अजिबात काहीही नाही, तिथं काहीही तयार होत नाही. पण चीनची जी शस्त्रास्त्र आहेत ती किती कुचकामी आहे ते सगळ्या जगाने पाहिलं. कालच्याच एपिसोडमध्ये मी सांगितलं की चीनची अब्रू धुळीला मिळालेली आहे. काल पुन्हा संध्याकाळी ते सिद्ध झालं की चीनची विमानं पाडली गेली की जी चीनने त्यांना दिली होती फायटर जेट राफेलच्या बरोबरीची, भारताने ती दोन विमानं पाडली, एक एफ सोळा विमान पाडलं. त्याच्यामुळे पाकिस्तान अमेरिकासुद्धा चीन व पाकिस्तानवर अतिशय नाराज झालेला आहे. कारण एफ सोळा विमान जे दिलं होतं ते अतिरेक्यांविरुद्ध लढायला दिलं होतं आणि पाकिस्तानने त्यांना प्रॉमिस दिलं होतं की आम्ही हे भारताविरुद्ध वापरणार नाही. त्याच्यामुळे अमेरिका चिडली, त्यांनी पंतप्रधान शहबाज शरीफला झापलेला आहे. पाकिस्तानी संसदेमध्ये सुद्धा विरोधी पक्ष अतिशय नाराज आहेत. तिथले ते प्रमुख जे आहेत विरोधी पक्ष ते तर रडले संसदेमध्ये की हे काय आम्ही म्हणजे आता भारत पाकिस्तानचा अपमान किती सहन करायचा, पाकि भारताच्या विरुद्ध आपण लढू शकत नाही. त्यांनी पाकिस्तानच्या सरकारचे पूर्ण वाभारे बाहेर काढले की तुमच्याजवळ काय आहे, तुमच्याकडे पेट्रोल नाही, तुमच्याकडे डिझेल नाही, तुमच्याकडे दारुगोळा नाही, दोन दिवस सुद्धा पाकिस्तान सरकार लढू शकत नाही, असं पाकिस्तानच्या संसदेमध्ये त्यांचे विरोधी पक्षनेता त्यांच्याशी भांडताना दिसत आहेत. <clears throat> ब्राह्मोसची भीती पाकिस्तानी संसदेच्या लोकांना, खासदारांना खूप आहे, कारण त्यांनी ब्राह्मोसचा पराक्रम पाहिलेला आहे. <clears throat> आणि जर ब्राह्मोस भारताने जर पाकिस्तानवर डागलं तर पाकिस्तानचं नामोनिशान उरणार नाही याची खात्री त्यांना आहे. आता भारताकडं एस फोर हंड्रेड हे एअर डिफेन्स सिस्टीम आपल्याला रशियाने दिलेली आहे. ती किती चांगली याचा काल प्रत्यय संध्याकाळी सगळ्यांना आला की पाकिस्तानने भारताच्या जवळजवळ तीस ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जम्मू काश्मीर, श्रीनगर, जम्मूचा भाग, राजस्थान, गुजरातचा कच्छ भाग या ठिकाणी त्यांनी ड्रोन मार्फत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अनेक ड्रोन पाठवले, पण आपल्या या एस फोर हंड्रेड डिफेन्स सिस्टीमने त्यांना रस्त्यातच त्याचे दोन तुकडे करून टाकलेले आहेत आणि त्याचे बरेच तुकडे पाकिस्तानातच पडले. आता एस फोर हंड्रेड हा काय, तर फोर हंड्रेड हा आकडा आहे की आपण जिथं ते उभं करू तिथून चारशे किलोमीटर पर्यंत त्याची रेंज आहे. चारशे किलोमीटरच्या आत जर क्षेपणास्त्र आलं, ड्रोन आलं, तर ते आपण त्यांच्याच हद्दीमध्ये उडवू शकतो. म्हणजे इतकी ती सिस्टम, त्याच्यामुळे एकही क्षेपणास्त्र काल भारतावर पडलेलं नाही. मुंबईवर सुद्धा हल्ला होण्याचा प्रयत्न होऊ शकतो, पण मुंबईमध्ये सुद्धा एक शे आपला एस फोर हंड्रेड बसवलेला आहे, त्याच्यामुळे मुंबईच्या लोकांना काही घाबरायचं कारण नाही. युद्धभूमीवर अपयश आलेलं आहे, अंतर्गत अपयश आहे. भारताने पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी हल्ले करून अतिरेकी स्थळं नष्ट केलेली आहेत. त्याच्यामुळं अतिरेकी संघटना या पाकिस्तानच्या लष्करावर नाराज. त्यातल्या काही जणांनी ते काल पत्रक काढलं की आम्ही जे लपून बसलो होतो ती ठिकाणं कोणालाच माहिती नव्हती. भारताने इतका अचूक हल्ला कसा काय केला, म्हणजे लष्करानेच ही माहिती भारताला दिली असावी, असं त्यांचं आरोप लष्कर पाकिस्तानी लष्करावर आहे. त्याच्यामुळे ते लोक सुद्धा लष्कराच्या विरोधात कारवाई करू शकतात. म्हणजे जे भारताच्या विरोधात तयार केले होते अतिरेकी, तेच पाकिस्तानवर उलटताना दिसतील. असं एकंदरीत पाकिस्तान चहूबाजूनी अडचणीत आहे, पण पडलो तरी नाकवर अशी त्यांची भूमिका आहे. मग आम्ही भारताचे दहा विमानं पाडले, आम्ही भारताचं हे नष्ट केलं, आम्ही ते केलं, अशा खोट्या अफवा ते पसरत राहतात. आम्ही बदला घेऊ, आम्ही अमुक आहोत, आम्ही लढाऊ आहोत, आम्ही अल्लाचे सैनिक आहोत, अशी बडबड बडबड ते करत राहतात. पण एकीकडे त्यांचा सगळा धीर खचत चाललेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानचे तीन तुकडे तर नक्कीच पडतील अशी मला पूर्ण खात्री आहे. हा मे महिना पाकिस्तानसाठी अत्यंत घातक आहे. पाकिस्तानचे तुकडे पडतील, पी यू के भारत सरकार ताब्यात घेईल, हे शंभर टक्के या युद्धातून सिद्ध होईल. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना पाठवा, ज्या योग्य इतरांना या आतल्या बातमीची माहिती होईल. रामकृष्ण.